जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनी आणि मातानो,
No, I am a Hindu, a mad, mad Hindu.
Bomb blast arrests were made. You call yourself mad.
Gopal Godse वगैरे सगळे बंधू, तुमचा नथुराम, त्यांनी महात्मा गांधींना उडवलं. वेडा म्हणून नाही, त्याच्या मागे विचार होता. देशाची फाळणी केलीच तर केलीच, पण पुन्हा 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 त्यांच्या बोडक्यावरती, या लांड्यांच्या बोडक्यावरती तुम्ही 55 कोटी घातलेत. मी पाकिस्तानच्या मुसलमानांना लांडे बोलतो, इथूनच्या राष्ट्रवादी मुसलमानांना नाही. लोकसभेला ज्यावेळेला आमचे कोणी उभे राहतील त्यावेळेला हिंदुत्वाचा प्रचार का, तर तो देशाचा प्रश्न आहे म्हणून. महाराष्ट्रावरती संकट आल्यानंतर महाराष्ट्राच्या संबंधानं प्रश्न आणि देशावरती संकट आल्यानंतर मात्र देशाचा विचार, हे शिवसेनेचं स्पष्ट धोरण आहे. निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला शाहू महाराज आठवतात, निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला ज्योतिबा फुले आठवतात, निवडणुकीच्या तोंडावर डॉक्टर आंबेडकर आठवतात. एरवी कोणी कोणाला विचारत नाही, पुसत नाही आणि आठवणही येत नाही आणि पुतळाही बसत नाही. बहुजन समाजाच्या बाबतीत मला तुम्ही सांगू नका, माझ्या बापाने त्याकरता खस्ता खाल्लेल्या आहेत बहुजन समाजाच्या हितासाठी. पुण्यामध्ये आमच्या घरावरती शेणमार झालेली आहे, पुण्याला आमच्या घरासमोर मेलेलं गाढव टाकलेलं आहे, पुण्याला आमच्या वडिलांच्या प्रेतयात्रा काढलेल्या आहेत जिवंतपणी. हे मी पाहिलेलं आहे, त्या बालवयामध्ये पाहिलेलं आहे. हिंदुस्थानामध्ये आम्ही हिंदू आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही मराठी आहोत. गुजरातमध्ये तुम्ही गुजराती असाल पण महाराष्ट्रामध्ये सोडून द्या, गुजरातमध्ये तुम्ही गुजराती आहात आणि संपूर्ण देशामध्ये तुम्ही हिंदू आहात. बंगालमध्ये तुम्ही बंगाली असाल पण हिंदुस्थानामध्ये तुम्ही हिंदू आहात. ही हिंदू भूमिका घेतल्याशिवाय तुम्हाला जगता येणार नाही आणि येणारं हिरवं सावट, येणारं हिरवं संकट तुम्हाला ते परतही करता येणार नाही.
ये उनका खुद का देश मिलने के बाद भी इधर क्यों आ रहे तुम? हिंदुस्तान में हमारी तकलीफें क्यों बढ़ा रहे? क्यों?
वो तो राहुल गांधी ने कह दिया कि बांग्लादेश को बनाने में हमारी माँ ने, हमारे बाप ने।
अरे छोड़ रहे, ये कल का पोपट, ये कल का पोपट, ये कल का पोपट, ये कल का पोपट.
इतके थकलेत विचारू नका. अहो, आमच्या सोंडा वाकडे झाला तो, कारण काँग्रेस पक्षामध्ये एवढे हिजडे हिजडे होते इतके की आता चावायचे तरी कोणाला. सगळे झुकतायत त्या सोनिया गांधीच्या समोर. ही हिजड्यांची अवलाद जो पण या देशावरती राज्य करते काँग्रेस पक्ष म्हणून, तो पण या देशाला चांगले दिवस देऊ शकणार नाही.
I am a Hindu, a mad, mad Hindu.
Arrests were made. You call yourself mad.
Pardon?
You call yourself mad.
Don't be that smart and put any inverted commas to mad.
No, why are you? No, what do you mean by that?
I mean it that you always branded us as Hitlers and this and that. What about the Muslims?
When they lock out the people in Jogeshwari and they burned the building where all the Hindus died, nobody shed a tear for that. Eh? And when the Muslims were actually pulling the pants of Hindus, try to find out whether he's done Sunta or not.
No, but no.
From Sunta, they will make out he is a Muslim and he will be allowed to go. And if not, they will just stab him. Have you ever published these things in your tracts and this and that?
No, but everyone had spoken about that, those three killings in Jogeshwari.
No, no, no. I know how you decorate your things. I know.
No, but in Jogeshwari...
That's why I categorically decided at that time not to entertain news track for this attitude of your anti-Hindu attitude.
No, but why do you feel we are anti-Hindu?
Stand. Well, the way you are asking, you come on, show the thing cassette.
No, no. I am asking you...
No, you don't ask me. I am not idiot. At that idiot.
No, no, Mr.
I am much more experienced person than you.
Thackeray, I am asking you... You must be. I agree with you.
Yes, yes.
I am not disagreeing with you. I am asking you what Mr.
You are the trad actually, the asking questions about having soft corner for Muslims.
Pawar...
They have been slaughtered, they have been killed, the police were anti-Muslim, this, that. I am telling you, always initiative been taken there in Bhendi Bazaar.
Mm-hmm.
I was here having, I was celebrating my wife's birthday on 6th January. There was a Durga show performance of your Hema Malini. And we were just sitting there half an hour. The news came. The Bhendi Bazaar went in flames. I said, what for? What is the reason?
को अयोध्या में बाबरी मस्जिद का ढांचा गिराया गया तो शिवसेना ने सबसे आगे जाकर के झंडा गाड़ दिया, हमने गिराया, और उसको बड़े गौरव से उसको ओन किया।
गौरव तो है ही, बिल्कुल, इसमें कोई शर्म की बात नहीं है। मैंने तो कहा दिया, साफ कह दिया।
आप ये मानते हैं कि
ये बाबरी मस्जिद गिराने दी गई है, इसके नीचे हमारा जो टेम्पल था, मंदिर था राम का, वो हमने ऊपर लाया।
वो जो ढांचा था वो मंदिर था क्या मस्जिद था?
और ढांचा में तो काफी चीजें ऐसी थी कि हमारे हिंदू की संस्कृति इसमें डर गई थी, छुपी गई थी।
जो गिराया वो मंदिर था या मस्जिद था बाला साहब?
मैं तो गया नहीं था, और इसके लिए ऊपर क्या था नीचे क्या था मुझे इतना तो मालूम है, नीचे हमारा मंदिर था और कहीं पोर्शन था वो हिंदू संस्कृति की एक सिंबॉलिक बात थी।
लेकिन लोग कहते हैं शिवसेना का तो वहां एक भी आदमी नहीं था।
ना ऐसे कैसे हो, नहीं तो बड़ी शर्म की बात है। और आप ज्यादा पूछेंगे तो सीबीआई मेरे पीछे लगेगा।
ये तो सच क्या है बाला साहब, जनता ये जानना चाहती है।
सच ये है कि इतिहास आप देखेंगे, हिस्ट्री टेल्स कि बाबर ने हमारे जितने मंदिरें थी और पूरे के पूरे मुसलमान जितने आए यहाँ वो आक्रामक थे और उन्होंने पूरे हिंदू मंदिरें गिरा दी और उसके ऊपर मस्जिद खड़ी की दी। और अभी हम तो आजाद हो गए हैं, हमारे कर्तव्य है कि जो मस्जिद है वो गिराने के बाद हमारे मंदिर हम वहां खड़े कर देंगे। वैसे तो मैं चाहता हूं कि ये मुसलमान भी हमारे साथ शामिल हो जाए इस लड़ाई में, मिशन में।
कोशिश तो यही होनी चाहिए कि सब लोग साथ मिलकर के लड़ें।
कोशिश तो करते रहते हैं, कोशिश हमारे शंकरराव जी भी कर रहे हैं, शांतता कैसे रहेगी, सुव्यवस्था कैसे रहेगी, फिर भी बम फटते हैं, क्या करें?
और जब बम फटते हैं उसके बाद में जो राइट होते हैं उसमें शिवसेना का हाथ रहता है।
हाथ में पांव रहता है।
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
अलग हो जाएंगे उनसे।
अलग नहीं, नहीं चाहिए। शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी, जाओ, कहाँ जाएंगे लोग? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है। इससे गद्दारी करना चाहते हैं या कोई हरामखोरी मारामारी करना है तो एक इस ढंग से करो, बस। Order is order.
हे मुसलमान जन्माने मुसलमान असले तरी ते आमचे बांधव आहेत, ते आमचे भाई आहेत. तेवढी व्यापक, स्पष्ट, स्वच्छ असे विचार मांडत असताना सुद्धा मुसलमानांची मतं इकडे का तिकडे ही दळभद्री चर्चा चाललेली आहे. या मुसलमानांना कधी राष्ट्रीय प्रवाहात घेण्याचा प्रयत्न झाला नाही, पण शिवसेनेच्या विचारामुळे असंख्य मुसलमान तरुण आज शिवसेनेमध्ये यायला निघालेले आहेत. आम्ही दोन तुकडे करायला निघालोय, उलट जे दोन तुकडे होत आहेत ते वाचवण्याकरता आम्ही उभे राहिलेलो आहोत.